नमस्कार, मी ममता. आपल्या Mamta's khandesh kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत महिनाभर टिकणारे उपवासाचे लाडू. हे लाडू तुम्ही एक वेळ करून हवाबंद डब्यामध्ये महिनाभरासाठी ठेवू शकता. हे लाडू मस्त मऊसूत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. अशा प्रकारच्या साध्या सोप्या उपवासाच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ते सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपी तुम्ही पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी घेणार आहे. आपल्याकडे अशा वाट्या असतात, त्यातली एक वाटी आपण घेणार आहोत. सर्वात छोटी वाटी मी घेत आहे, त्याच वाटीने सर्व वस्तूंचे प्रमाण मी इथे घेणार आहे. अशी तुम्ही पण एक वाटी घ्यायची. मंद आचेवर पॅन किंवा कढई गरम करायला ठेवायची. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक वाटी भगर भाजून घ्यायची. तर भगरला मंद आचेवरच 5 ते 7 मिनिटे भाजायला लागतात आणि सतत चमच्याने परतवत राहायचं. हळूहळू भगर छान पांढरी शुभ्र होते, थोडी फुलायला लागते. तर बघा, भगर अशी पांढरी शुभ्र झाली आहे आणि हलकीही वाटते. आपल्याला समजते की भगर आता छान भाजली आहे. तेव्हा ती भगर एका ताटात थंड होण्यासाठी काढून घ्यायची. त्याच वाटीने जेवढी भगर घेतली तेवढा साबुदाणा घ्यायचा. त्याच पॅनमध्ये भाजून घेऊ आणि साबुदाणाही सतत परतवत राहायचं. सगळ्या बाजूने एकसारखा भाजला जाईल त्यासाठी पण 10 मिनिटं लागतात. कमी गॅसवर भाजायचा. गॅस जास्त केला तर साबुदाणा तळाला करपू शकतो आणि मग लाडूची चव बिघडू शकते. तर बघा, साबुदाणाही छान फुलायला लागलेला आहे. तोही साबुदाणा भाजला की अजून पांढरा होतो आणि एक दाणा खाऊन बघायचा, लगेच तोंडात फुटतो. आता साबुदाणा ताटात काढून घेऊ थंड होण्यासाठी. तर इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये भगर टाकून घेऊ. छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आणि बारीक पिठीच्या गाळणीने गाळून घेऊ. तर पीठ गाळल्यावर जे काही जाडसर भगर आहे परत त्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि साबुदाणाही थंड झालेला आहे, साबुदाणाही बारीक पावडर करून घेऊ. तर मी भगरचं पीठ पॅनमध्येच गाळून घेतलं आणि पॅन कमी गॅसवरती ठेवला आहे. त्या पिठामध्ये 3 चमचे साजूक तूप घालून घेऊ. त्याच पिठाला सतत परतवत राहायचं. तर इथे आपण ज्या वाटीने भगर साबुदाणा घेतला त्याच वाटीने तूपही घेतला आहे. अर्ध्या वाटी तुपामध्ये थोडं थोडं टाकून दोन्ही पीठं भाजून घेणार आहोत. तर आपल्याला हे भगरचं आणि साबुदाण्याचं पीठ जास्त भाजायची गरज नाही, कारण आपण अगोदरच भगर आणि साबुदाणा भाजून घेतला आहे. आता तूप आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्या पिठात साबुदाणा पीठही गाळून घेऊ आणि साबुदाणा भाजल्यामुळे पीठ मस्त बारीक झालेलं आहे, त्यामुळे साबुदाण्याचे काही कण अर्धा चमचा शिल्लक राहिला आहे, तो वाटला जाणार नाही. साबुदाणा खिरीमध्ये साबुदाण्याचे काही कण खिरीमध्ये वापरू शकता.
आता दोन्ही पीठ मस्तपैकी मिक्स करून घेऊ. तर पीठ कोरडे वाटत आहे, अजून 2 चमचे तूप यामध्ये टाकून घेऊ, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर बघा छान पीठ मिक्स झालेलं आहे. त्यात आता बारीक साखर घालणार आहोत. तर साखर ज्या वाटीने आपण साहित्य घेतले त्याच वाटीने 2 वाट्या जाड साखर मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. आता ती साखर, पिठी साखर या पिठामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर, जायफळ पावडर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही जरी टाकली तरी काही हरकत नाही, पण टाकली तर चव छानच लागते. तर आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि पॅन खाली उतरवून घ्यायचा आहे, कारण गरमच आहे. तर लाडवांचं सारण आता थोडं कोरडं वाटत आहे, तर त्यामध्ये मी 2-3 चमचे तूप घालून घेत आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर इथे मला अर्धी वाटी तूप लागलेलं आहे पूर्ण लाडू बनवण्यासाठी. तर आता बघा छान असं आपण हे तूप गरम असतानाच टाकून घेतलेलं आहे आणि चमच्याने मी थोडं फिरवून हलवून घेत आहे, कारण गरमच आहे आपलं लाडवांचं सारण, त्यासाठी चमच्यानेच फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावरती हाताने त्याला मिक्स करू व्यवस्थित आणि त्याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर बघा लाडू सहज वळले जात आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहे. गोल गरगरीत लाडू छान असे बनले आहे आणि त्यावरती मी एक पिस्त्याचा तुकडा लावून घेतलेला आहे सजावटीसाठी आणि छान दिसतो. बघा अशा प्रकारे आपले मऊसूत अगदी पांढरे शुभ्र असे हे लाडू तोंडात टाकताच विरघळतात. चव तर इतकी अफलातून की जाऊ द्या, एकदम मन भरल्यासारखं आणि पोटही भरते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर या प्रकारे जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर महिनाभर जे जे उपास येतात त्या उपासाला एक लाडू खाल्ला की आपलं पोट भरलेलं राहते आणि दुसरं काहीच खावंसं वाटत नाही.
आणि हे लाडू बनवायला 20 ते 25 मिनटं लागतात. असे लाडू जर आपण बनवून ठेवले तर ऐन वेळेस कामात येतात. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि हो, तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
आपल्या ममताज खानदेश किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटूया अशाच एका आरोग्यदायी आणि चवदार रेसिपीसोबत.